नुकतेच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठे यश मिळालेले आहे, तर महाविकास आघाडीची मोठी हार झालेली आहे. आजपासून नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जे महाविकास आघाडीचे आमदार आहे ते विधान भवन परिसरामध्ये ईव्हीएम हटाओ, देश बचाव, संविधान बचाव अशा घोषणा देत आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर विधान भवनाच्या पासून महाविकास आघाडीचे जे घटक पक्षातील जे आमदार आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहे ते या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाव असे फलक जे आहे तर या आमदारांच्या हातामध्ये आपल्याला दिसून येत आहे. हिवाळी अधिवेशनाचा आजचा पहिलाच दिवस आहे. आजपासून अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि विधान भवन परिसरामध्ये अशा पद्धतीने महाविकास आघाडीचे जे आमदार आहे ते आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे.
आणि पहिल्याच दिवशी अधिवेशनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे पाहिलं तर आमदारांची संख्या देखील या आंदोलनात थोडी कमी आहे, कारण का सभागृहातच महाविकास आघाडीचे 50च आमदार असणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे सगळेजण आता एकत्रित येत भाजप असेल किंवा सगळे जे महायुतीचे नेते आहेत त्यांनी पाहिलं तर आमदारांची संख्या देखील या आंदोलनात थोडी कमी आहे, कारण का सभागृहातच महाविकास आघाडीचे 50च आमदार असणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हे सगळेजण आता एकत्रित येत भाजप.